दीप दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम होत आहे.
ते केस त्याची पण जातील. चल.
गेलं तर इकडे गेलं तर.
कबड्डी कबड्डी कशी खेळत होती दाखव. नाही नाही, अरे रे, मी काय बोलतो, पासवर्ड घे ना तिकडनं.
घरी जा, घरी जा,
चटणीवाल्याकडे.
मम्मीला मम्मीला सांगायचं मला जाऊ नको.
तसेच आपल्या वाडी मंडळाचे गावचे अध्यक्ष श्री शैलेश भवणे यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा दीप प्रज्वलन करायचं आहे.
मी काढावं झालाय.
फीत कापून या स्पर्धेला सुरुवात कर.
अबे दिव्या दिव्यागरवाले कन्फर्म आहे. दिव्यागरवाले कोण ते पहिले हल्ले बघ गाडी तो ते कन्फर्म आहे. ते ते मला आज रात्री सांगणार होते, उद्या त्याला कळवतो मी.
बाहेर आहे उभा. तिथून गेलीस तरी चालेल.
अरे त्याला मी बोललो चार पोरं
नको राहू.
चल जा, इथून येते चांगलं.
घेऊन ना नाही नाही तुला बोलते मी, दोन तीन पोरं नाही इकडे खेळत
हा,
हाय दुसरं नाव ठेवलं.
नाही. मी गप्प बस, त्या सचिनला सांग गप्प बस आणि ते आम्हाला खेळायचं काय मग सात ते तीन मी तुमची चार त्याला आम्हाला खेळायचं काय झाला ना म्हणा तुझ्या आड्यात दुसरी टीम घ्या ना तुम्हाला म्हणा, दुसरी टीम देतो मी तुम्हाला. ते मस्ती करत नाही, दुसरी टीम देतो ना मी. हा आता तर सांग मला त्यांचा मॅच बुटाचा खर्च वाढला म्हणजे मला तुम्हाला भेटला तर मला मला आज भेटला तो.
क्लोज घे ना, क्लोज घे.
मी जाऊ फोन
फ्रीवर फ्रीवर घे. हा
डायरेक्ट गेलीस पटकन नको आता मला व्हिडिओ काढणार स्टेजवर डायरेक्ट.
हा बनवून तुझा
हा, चल तिकडे उभं राहा. ती पण आतमध्ये हसते असते सरा, हसते असते सराला येऊ नको. हा, झालं रे, झालं. तुला बोलत नाही.
आपला सरपंच मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी फीत कापून या क्रीडांगणाचं उद्घाटन करायचं आहे. आपले गावचे सेक्रेटरी योगेश धोपट यांना विनंती करतो, त्यांनी सुद्धा ग्राउंडवर यायचं आहे.
सगळ्या मान्यवरांना विनंती आहे त्यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. बरं, त्या अगोदर मी विनंती करतो सगळ्या खेळाडूंची एक ओळख परेड आपण करणार आहोत.
उभा राहतो ना नंतर फोटो बिटो कसं येते ते फोटो बिटो व्यवस्थित काढा. असं जमला नाही माणसा म्हणजे काय बा तिकडनं असं पुढून इथेच आहे, इथं इथं उभी राहिली.
तरी आता खेळाडूंची ओळख परेड सुरू झालेली आहे.
कोणी शेट काय म्हणताय?
तरी या सामन्यांचे धावते समालोचन करण्यासाठी साहिल शिगवण आपल्या सोबत असणार आहेत. तरी मंडळातर्फे त्यांचे हार्दिक स्वागत. इथे उपस्थित असलेले सर्व खेळाडू, मान्यवर आणि आपले पंच कमिटी या सगळ्यांचे वाडी मंडळातर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. अध्यक्ष श्री सुधाकर जाधव तसेच श्री मंगेश पवार यांच्या हस्ते पहिल्या सामन्याचं नाणेफेक होणार आहे.
खुर्ची नको आहे ना? खुर्ची खुर्ची नेऊन ठेवते.
वरदविनायक जालगाव क्रीडांगण.
काय करू? ए, तिथनं उठव प्रत्येक प्रत्येक तिथनं उठव.
आता स्पर्धेचं नाणेफेक झालेलं आहे. तरी मी साहिल पुढील सामन्यांचं धावतं समालोचन त्यांनी करायचं आहे.
काय फालतू?
भव्य तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा दोन हजार चोवीस तुळशीवाडी लाडघर यांच्या माध्यमातून आपण पाहतोय. परंतु तत्पूर्वी मात्र या चालू सामन्यामध्ये पहिला जो टच पॉईंट घेतला जाईल त्याच्यासाठी तब्बल शंभर रुपयाचा कॅश प्राईज श्री संजय पवार यांच्याकडून आलेला आहे. हे हे जे कॅश प्राईज आहे ते मात्र दोन्ही संघातील खेळाडूंना लागू असेल. पहिला टच पॉईंट जो खेळाडू मिळेल त्या खेळाडूस तब्बल शंभर रुपयाचं कॅश प्राईज श्री संजय श्रीधर पवार यांच्याकडून आलेला आहे.
बोरकर.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो, गणरायाला वंदन करतो आणि मी साहिल शिगवण माझ्या या समालोचनाला देखील सुरुवात करतोय. भव्य दिव्य अशी तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा आपण पाहतोय आणि या स्पर्धेचा आजचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवसामध्ये चालू असलेला पहिला सामना इथे मात्र पाहायला मिळतोय, ज्या ठिकाणी बलाढ्य असा श्रीदत्त लाडघर संघ पाहायला मिळेल तर दुसऱ्या बाजूला वरदविनायक जालगाव. या दोन तुल्यबळ संघांमध्ये यावेळेस मात्र घमासान युद्ध रंगताना पाहायला मिळतंय. परंतु चांगल्या पद्धतीची सुरुवात या उद्घाटन सामन्याच्या सुरुवातीच्या मिनिटामध्ये वरदविनायक जालगाव संघासाठी आपण पाहतोय, ज्या ठिकाणी एक सक्सेसफुल पॉइंट इथे मात्र जमा झालाय तो मात्र वरदविनायक जालगाव संघाच्या खात्यामध्ये. परंतु तदनंतर मात्र आपण पाहतोय एक सक्सेसफुल डिफेन्स वरती कामगिरी देखील पाहायला मिळते ती मात्र श्रीदत्त लाडघर संघाची. परंतु अजून देखील बक्षीस आलेलं आहे, जे आपण पाहिलं तर टच पॉइंट जो खेळाडू करेल त्याच्यासाठी कॅश प्राईज होता आणि यावेळेस मात्र आपण पाहतोय ते कॅश प्राईज मात्र जिंकलं गेलंय. आनंद उग्रव या खेळाडूच्या नावावरती जातोय. पहिला टच पॉइंट या खेळाडूच्या माध्यमातून मिळवला गेलाय आणि श्री श्री संजय श्रीधर पवार सरांच्या माध्यमातून जे कॅश प्राईज लागले होते ते मात्र आनंदच्या खात्यामध्ये जाताना पाहायला मिळते. तब्बल शंभर रुपयाची कामगिरी ही आनंदसाठी होताना पाहायला मिळते आणि तदनंतर मात्र राज पुन्हा एकदा सरसावलाय. मधल्या फैतीला डिफेंडर यावेळेस मात्र आपण पाहतोय सक्सेसफुल टॅकल पॉईंट करताना पाहायला मिळतोय. श्रीदत्त लाडघर संघाच्या खात्यामध्ये अजून एका गुणाची कमाई होईल, परंतु तदनंतर मात्र आनंद यावेळेस मात्र पाहायला मिळतोय. दोन्ही थाईज मध्ये डाईव्ह केली गेली आहे. डिफेन्स यावेळेस मात्र सक्सेसफुल होईल. सुपर टॅकल मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय वरदविनायक जालगाव संघासाठी. गुणाशी कमाई होतीये, चांगली सुरुवात डिफेन्स मिळेल. आणि दापोली तालुका कबड्डी असोसिएशनचे पंच पॅनलचे पंच प्रमुख श्री ऋषाल उर्फ दादू सुर्वे सर आणि त्यांचा सगळा स्टाफ आपण पाहतोय, जो की आजपासून उद्याच्या दिवसामध्ये देखील आपल्या समवेत जोडला जाईल. या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल कामगिरी. कोपरा रक्षक यावेळेस मात्र सक्सेसफुल होतोय. अँकल होल्ड पाहायला मिळाला, पण त्याच दरम्यान आपण पाहिलं तर बोनस गुणाची कमाई देखील वरदविनायक जालगाव संघासाठी होताना पाहायला मिळते.
यावेळेस मात्र वरदविनायक जालगाव संघ एका बाजूने जर वरदविनायक जालगाव संघाचा विचार केला तर दापोली तालुक्यातील यंदाच्या हंगामामध्ये अनेक साऱ्या स्पर्धा खेळत आलाय, परंतु अनेक स्पर्धेमध्ये सातत्याने अपयश देखील आलंय. चांगल्या पद्धतीचा खेळ देखील पाहायला मिळाला, परंतु आपण पाहिलं तर काही काही स्पर्धेमध्ये थोडासा खराब खेळ, त्यामुळे त्या संपूर्ण स्पर्धेतील प्रवास देखील थांबवावा लागलाय. दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय श्रीदत्त लाडघर संघ, हा संघ एक बलाढ्य संघ आहे ज्यामध्ये ऑलराऊंडर पद्धतीचे खेळ करणारे सर्व खेळाडू पाहायला मिळतील. सध्या स्थितीमध्ये देखील तितक्याच ताकदीचा खेळ पाहायला मिळतोय. अनेक स्पर्धा गाजवत आलाय दापोली तालुक्यातील. यंदाचा हंगाम अक्षरशः गाजवलं या श्रीदत्त लाडघर संघानं आणि हा संघ पुन्हा एकदा एक आपली नावाची दबदबा निर्माण करण्याचा लाडघर गावामध्ये इथे मात्र प्रयत्न करतोय. सक्सेसफुल देखील झालाय. पाहता पाहता वरदविनायक जालगाव हा संघ ऑल आउट झाला. ऑल आउट झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा ऑल इन होईल, परंतु तोपर्यंत जाऊया स्कोर कार्ड कडे, ज्या ठिकाणी स्कोर कार्ड पाहायला मिळतोय. सध्या स्थितीमध्ये दहा गुणांवरती आपण श्रीदत्त लाडघर संघाला पाहतोय, तर दुसऱ्या बाजूला फक्त आणि फक्त चार गुणांवरती वरदविनायक जालगाव संघ पाहायला मिळतोय. अगदी सुरुवातीच्या मिनिटामध्ये कुठेतरी चांगली सुरुवात वरदविनायक जालगाव संघाला पाहायला मिळाली, परंतु तदनंतर मात्र सातत्याने श्रीदत्त लाडघर संघाकडून सक्सेसफुल टॅकल पॉईंट आपल्याला पाहायला मिळाले. त्यामुळे त्यांचा संघ देखील आपण पाहिलं तर काही काही गुणांना आघाडी घेत होता, परंतु दुसऱ्या बाजूला वरदविनायक जालगाव संघाचे सातत्याने खेळाडू आपण बॅकलाईनच्या पाठी बसलेले पाहायला मिळाले आणि तदनंतर मात्र ऑल आउट देखील झाला होता. पुन्हा एकदा ऑल इन झालाय, पुनरागमन नक्कीच करण्याचा प्रयत्न करेल संपूर्ण मॅच मध्ये, कारण ही मानाची आणि प्रतिष्ठेची स्पर्धा आपण पाहतोय. हा दोन दिवस कबड्डीचा थरार, कबड्डीचा महासंग्राम आजपासून या लाडघर गावामध्ये पुन्हा एकदा रंगला जातोय. आणि इथे मात्र आपण पाहतोय तर दोन बलाढ्य संघ इथे मात्र पहिला खेळ पहिला सामना खेळताना पाहायला मिळत आहेत, परंतु चालू सामना संपताच यानंतर होणारा सामना असेल श्री विठ्ठल पाळंदे तर त्यांच्या विरोधामध्ये श्री हनुमान कर्दे असा सामना खेळवला जाईल. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार असेल. श्री विठ्ठल पाळंदे, श्री हनुमान कर्दे, तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून पहिला पुकार. त्याचप्रमाणे केकेडी दापोली हा संघ इथे उपस्थित झालेला आहे. आपण वेळेत उपस्थित झाला त्याबद्दल मंडळाच्या वतीने खूप खूप आभार असतील. तुमचं देखील स्वागत. या ठिकाणी पुन्हा एकदा जाऊया मैदानाच्या आतमध्ये. साईराज यावेळेस मात्र सक्सेसफुल होताना पाहायला मिळतोय. थोडासा लेझी खेळ डिफेन्स मार्कवरती वरदविनायक जालगाव संघाच्या माध्यमातून यावेळेस मात्र पाहायला मिळाला आणि त्याच ठिकाणी गुणाची कमाई करण्यात सक्सेसफुल देखील ठरलेला पाहायला मिळालाय साईराज. आणि तदनंतर मात्र जर्सी क्रमांक सात उंच पुरासा सडपातळ बांधाचा चढाईपटू वरदविनायक जालगाव संघाकडून ट्रॅव्हल झालाय. प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये आपला खेळ सजवतोय, ज्या ठिकाणी सात खेळाडूंचा फुल पॅक डिफेन्स देखील पाहायला मिळेल. आणि याच दरम्यान आपण पाहतोय आदेश सरसावलाय, सक्सेसफुल टॅकल पॉईंट होईल पुन्हा एकदा जमा श्रीदत्त लाडघर संघाच्या खात्यामध्ये. थोडासा एकतर्फी नेण्याचा सामना यावेळेस मात्र प्रयत्न करतोय तो मात्र श्रीदत्त लाडघरचा संघ.
या ठिकाणी आपण पाहतोय पुन्हा एकदा साईराज या खेळाडूला चढाई मार्कवरती पाचारण केलं गेलंय. जर्सी क्रमांक सोळा. समोर पाच खेळाडूंचा डिफेन्स देखील पाहायला मिळतोय आणि या पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपण पाहिलं तर मात्र डिफेन्स थोडासा ऍडव्हान्स खेळण्याचा प्रयत्न करतोय आणि गिमटी रेड करून साईराज देखील माघारी परतला. त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एक वरदविनायक जालगाव संघाच्या माध्यमातून डावखुऱ्या शैलीचा चढाईपटू इथे मात्र आपण पाहतोय डुबकी मारण्याचा प्रयत्न, परंतु तो देखील इथे मात्र अनसक्सेसफुल ठरलाय, अपयशी ठरला चढाईपटू यावेळेस मात्र पुन्हा एकदा आणि सक्सेसफुल डिफेन्स करत अजून एका गुणाची कमाई करताना श्रीदत्त लाडघर या संघाला आपण पाहतोय. यावेळेस मात्र आपण पाहिलं तर अगदीच पहिल्या सत्रामध्येच बॅकफुटला ढकलून दिलंय वरदविनायक जालगाव संघाला. कमबॅक करावा लागेल, मॅच मध्ये पुन्हा एकदा यायचंय तर चांगला खेळ करावा लागेल, अन्यथा जर सामना अशा स्थितीने चालू राहिला तर श्रीदत्त लाडघर संघ हा खूप मोठ्या वेगाने यावेळेस मात्र या पहिल्या सामन्याच्या विजयाच्या दिशेने देखील जाऊ शकतो. जर इथे मात्र आपण पाहिलं तर नॉकआउट पद्धतीचे सामने पाहतोय, एक पराभव या संपूर्ण स्पर्धेतील प्रवास तुमचा इथेच तुम्हाला थांबवावा लागेल. त्यामुळे इथे मात्र तुम्हाला प्रत्येक सामना जिंकणं तितकंच महत्वाचं आहे. या संपूर्ण स्पर्धेची फायनलची फेरी गाठायची आहे तर मात्र चांगला खेळ करत प्रत्येक सामन्यात हा विजय मिळवणं अत्यंत गरजेचं आहे दोन्ही संघांना. आणि आज मात्र खेळ खेळणारे जे सगळे संघ आपल्याला पाहायला मिळतील त्या सर्व संघांना इथे मात्र प्रत्येक सामना जिंकणं अनिवार्य असेल. या ठिकाणी पुन्हा एकदा आपण पाहतोय गुणाची कमाई करताना साईराज पाहायला मिळेल. अजून एका गुणाला गुणफलक पुन्हा एकदा श्रीदत्त लाडघर संघाचा पुढे सरकला आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून यावेळेस मात्र वरदविनायक जालगाव संघाचा एकाएकी उरलेला खेळाडू चढाई मार्गवरती शेवटचा खेळाडू यावेळेस मात्र मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. या चढाईमध्ये गुणाची कमाई करत आपल्या एका साथीदाराला रिवाय करून देण्याचं काम केलं जाईल का या खेळाडूच्या माध्यमातून? या ठिकाणी रिकाम्या हाताने चढाईपटू माघारी परतला. कुठेतरी गुणाची कमाई करणं अत्यंत गरजेचं होतं वरदविनायक जालगाव संघाच्या माध्यमातून, पण त्याच दरम्यान आपण पाहिलं तर चढाईपटू रिकाम्या हाताने माघारी परतलाय आणि एकाएकी उरलेला खेळाडू पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. ज्या ठिकाणी साईराज या खेळाडूला चढाई मार्गवरती पाहायला मिळतोय आणि इथे मात्र सक्सेसफुल टॅकल करण्याचा प्रयत्न आहे. स्ट्रगल अजून देखील मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. दोन्ही पायामध्ये डाईव्ह करण्याचा प्रयत्न, परंतु इथे मात्र अगदी शेवटाकडे जात असताना मिडलाईन क्रॉस होतीये आणि पाहता पाहता पुन्हा एकदा वरदविनायक जालगाव संघ ऑल आउट झालेला पाहायला मिळतोय. इथे मात्र चांगली कामगिरी केली होती, परंतु इथे मात्र जर सक्सेसफुल टॅकल इथे या ठिकाणी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक सात वरदविनायक जालगाव संघाच्या माध्यमातून चढाईपटू पाहायला मिळतोय. या ठिकाणी स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती पुन्हा एकदा आपली खेळी सजवण्यासाठी सज्ज होईल.
या ठिकाणी पाहता पाहता दुसऱ्यांदा ऑल आउट झालेला वरदविनायक जालगाव संघ आपण पाहतोय. अगदी पहिल्या सत्रामध्येच दोन वेळा ऑल आउट झालाय, ज्या ठिकाणी पुन्हा एकदा बॅकफुटला गेलेला वरदविनायक जालगाव संघ पाहायला मिळतोय. दुसऱ्या बाजूने श्रीदत्त लाडघर संघ आतापर्यंत सुंदर कामगिरी करत यावेळेस मात्र मॅच मध्ये आपलं अस्तित्व ठेवणं इथे मात्र कायम ठेवण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळतोय. चांगली कामगिरी श्रीदत्त लाडघर संघाच्या माध्यमातून पाहायला मिळाली आहे. परंतु ज्या पद्धतीने अगदी शेवटचा खेळाडू वरदविनायक जालगाव संघाचा पाहिला, डिफेन्सवरती त्यानं विश्वास दाखवला होता, तिथे मात्र सक्सेसफुल देखील झाला असता. परंतु शेवटाकडे जात असताना आपण पाहिलं तर मिडलाईन क्रॉस केली गेली साईराजच्या माध्यमातून. आणि ज्या पद्धतीने आपण पाहतोय तर जालगावची ती स्पर्धा त्या ठिकाणी देखील आपण पाहिलं तर महालक्ष्मी जालगाव या संघाचा एक एकाएकी उरलेला खेळाडू, त्या खेळाडूने देखील अँकल होल्ड करत त्या ठिकाणी मात्र एकट्याने रोखलं होतं आणि सुपर टॅकल करत आपल्या एका साथीदाराला देखील रिवाय केलं होतं. तशीच सिच्युएशन या इथे देखील आपल्याला पाहायला मिळाली, परंतु शेवटाकडे जात असताना साईराजनं मात्र मिडलाईन क्रॉस केली, प्रतिस्पर्धी संघाला ऑल आउट दिला आणि पुन्हा एकदा आपलं जे गुणफलक आहे ते मात्र पुढे सरकवण्याचं काम केलं गेलंय.
Hello hello check hello hello
Hello check, hello hello check. या ठिकाणी पुन्हा एकदा आपण पाहतोय जर्सी क्रमांक एक या खेळाडूला इथे मात्र चढाई मार्कवरती पाचारण केलं गेलंय. डावखुऱ्या शैलीचा चढाईपटू पुन्हा एकदा आपलं चढाई सजवतोय, परंतु डिफेन्स आतापर्यंत इतक्या चांगल्या पद्धतीने कामगिरी करताना पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा एक सक्सेसफुल टॅकल पॉईंट जमा होतोय श्रीदत्त लाडघर संघाच्या खात्यामध्ये. यावेळेस मात्र पुन्हा एकदा एक भन्नाट कामगिरी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली. पुन्हा एकदा एका गुणानं गुणफलक जे आहे ते मात्र श्रीदत्त लाडघर संघाचं पुढे सरकलं आणि या ठिकाणी मात्र थर्ड रेडचा इशारा हा पंचांच्या माध्यमातून येतोय. आणि या थर्ड रेडसाठी चढाई मार्कवरती जर्सी क्रमांक सोळा साई राजा खेळाडूला आपण पाहतोय आणि इथे मात्र अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न फसतोय पुन्हा एकदा वरदविनायक जालगाव संघाच्या माध्यमातून.
hello hello mic check.
या ठिकाणी मात्र आपण पाहिलं तर थर्ड रेड होती आणि त्या थर्ड रेड मध्ये कुठेतरी चढाईपटूला घाई गडबड करणं अत्यंत गरजेचं असतं, पण त्याच दरम्यान डिफेन्सनं थोडासा संयम ज्या पद्धतीने आपण पाहिला तर मात्र तो संयम तोडलाय आणि अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न फसला. गुणाची कमाई ही मात्र सातत्याने पुन्हा एकदा श्रीदत्त लाडघर संघासाठी आपण पाहतोय. अगदी पहिला सामना, उद्घाटनाचा सामना हा पाहायला मिळतोय आणि या पहिल्या सामन्यामध्ये आपलं वर्चस्व निर्माण करण्यात यश यावेळेस मात्र श्रीदत्त लाडघर संघाला पाहायला मिळतोय.
Hello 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 check hello.
या ठिकाणी आपण पाहतोय सक्सेसफुल टॅकल पॉईंट जमा होईल पुन्हा एकदा वरदविनायक जालगाव संघाच्या माध्यमातून. इथे मात्र सुरेख टॅकल पॉईंट आपल्याला पाहायला मिळाला. वरदविनायक जालगाव संघाचा हा डिफेंडर पुन्हा एकदा सक्सेसफुल होतोय. दोन्ही थाईज मध्ये डायव्ह केली गेली होती चढाईपटूच्या आणि तिथे मात्र आपण पाहिले एक सक्सेसफुल टॅकल पॉईंट जमा झाला. यावेळेस मात्र पुन्हा एकदा एक सक्सेसफुल टॅकल पॉईंट इथे मात्र लाडघर संघाच्या खात्यामध्ये जमा होईल.
कोण लाडघर?
आज मात्र संपूर्णपणे खेळ हा मात्र श्रीदत्त लाडघर संघाचा डिफेन्स वरती राहिलाय. पहिल्या सामन्यामध्ये अप्रतिम डिफेन्स करत यावेळेस मात्र सातत्याने प्रत्येक चढाईमध्ये गुणाची कमाई करण्यात यश आलंय.
श्रेयस पवार कुठे असतील त्यांनी कृपया स्टेजवर यायचं.
या ठिकाणी आपण पाहतोय पंचांचा इशारा आलाय, सामना मध्यंतरासाठी थांबतोय. पाहूया मध्यंतरापर्यंतचं गुणफलक. वरदविनायक जालगाव हा संघ खेळतोय सहा गुणांवरती, तर तेवीस गुणांवरती श्रीदत्त लाडघर हा संघ खेळताना पाहायला मिळतोय. सहा तेवीस, तेवीस सहा पर्यंतचं गुणफलक. सर या ठिकाणी पुन्हा एकदा जाऊया मैदानाच्या आतमध्ये, ज्या ठिकाणी दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात होतीये. पहिल्या सत्रामध्ये वर्चस्व निर्माण केला आहे श्रीदत्त लाडघर. एकदा वर्चस्व निर्माण करत हा श्रीदत्त लाडघरचा संघ खूप वेगानं विजयाच्या दिशेने जाईल की इथे मात्र दुसऱ्या सत्रामध्ये खूप मोठा पलटवार हा श्री वरदविनायक जालगाव संघाच्या माध्यमातून पाहायला मिळेल, हे देखील बघण्यासारखं असेल. परंतु या ठिकाणी दुसऱ्या सत्रातील पहिली चढाई सजवली जाते. वरदविनायक जालगाव संघाचा हा चढाईपटू डावखुऱ्या शैलीचा चढाईपटू इथे मात्र पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा एक शांत संयमी खेळ हा मैदानाच्या आतमध्ये या चढाईपटूच्या माध्यमातून पाहायला मिळाला आणि तदनंतर मात्र माघारी परतलाय. त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा साईराज जर्सी क्रमांक सोळा आज मात्र चांगल्या फॉर्म मध्ये पाहायला मिळतोय. सातत्याने गुणाची कमाई देखील केली गेली या खेळाडूच्या माध्यमातून. यावेळेस मात्र पुन्हा एकदा दोन्ही थाई थाईज मध्ये डायव्हिंग केली गेली आहे आणि इथे मात्र सक्सेसफुल इथे मात्र टॅकल पॉईंट होतोय. जर्सी क्रमांक चार वरदविनायक जालगाव संघाचा हा खेळाडू आज मात्र भन्नाट फॉर्म मध्ये पाहायला मिळतोय. सातत्याने डिफेन्स मार्क वरती अतिशय सुंदर कामगिरी पाहायला मिळाली आहे असा जर्सी क्रमांक चार वरदविनायक जालगाव संघाचा हा खेळाडू. परंतु डिफेन्स मार्क वरती ज्या पद्धतीने चांगल्या पद्धतीची कामगिरी पाहायला मिळाली, परंतु रेडिंग रेडिंगच्या जिम्मेदारीवरती जर आपण पाहिलं, चढाईच्या जिम्मेदारी पाहिलं तर मात्र थोड्याशा चुका होत आहेत.
Raider out. Point Ladghar.
सातत्याने प्रतिस्पर्धी संघाच्या खात्यामध्ये गुण जमा केले जात आहेत. चढाईपटू आतापर्यंत अनसक्सेसफुल राहिले, थोडेसे अपयशी पाहायला मिळत आहेत वरदविनायक जालगाव संघाचे आणि तिथेच कुठेतरी थोडासा बॅकफुटला गेलेला वरदविनायक जालगाव संघ या संपूर्ण मॅच मध्ये पाहायला मिळतोय.
ए साहिल.
Raider out. Point Jalgaon. ठीक आहे.
चालू सामना संपताच यानंतर होणारा सामना असेल जो की या पहिल्या फेरीतील दुसरा सामना खेळला जाईल. श्री विठ्ठल पाळंदे, श्री हनुमान कर्दे, तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून दुसरा पुकार असेल. श्री विठ्ठल पाळंदे, श्री हनुमान कर्दे, आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून दुसरा पुकार, तिसरा आणि अंतिम पुकार मिळताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्या.
सगळ्यांना पडतंय माझं.
थांब, मी सांगतो.